मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आज आम्ही आज जाणार बाळेश्वर हे देवस्थान बघण्यासाठी. संगमनेर तालुक्यामध्ये असलेला देवस्थान म्हणजे बाळेश्वर या टेम्पल बघण्यासाठी आम्ही जाणार. चला मग, आज सोमवार आहे, त्यामुळे दर्शन घ्यायचं. कसं आहे ते व्ह्यू तुम्हाला दाखवणार आहे. आमचं लक्ष बघा. आम्ही आता घरी आहे, आता निघायचं आहे. परवास पुढं चालू करणार आहे. चला मग जाऊ पुढं.
बाळेश्वर देवस्थान हे खूप छान आहे. ते तुम्ही बघण्यासाठी आमच्या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत बघा. चला मग, कसं ते व्ह्यू आनंद घेत घेत पुढं जाऊ.
फायनली आम्ही घाटात आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता, आता आपल्या इथून पुढे प्रवास करायचा आहे. ते बघू शकता तुम्ही, व्ह्यू कसं आहे ते पण बघा. चला मग, आता डायरेक्ट देवापाशी जाऊ. कोणा काय
तिथेच होता का गेला होता ते. अरे डेंजर.
मग काय
बघा रडत कुठे गेला काय ना, पाणी पीत घेत मोकार वाटत कुई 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 कुई. तुमचा हिंडा नाही, आम्ही चांगलं जायचं.
आम्ही आलेलो आहो आणि आमचा सबस्क्रायबर एक भेटलेला आहे, ते बघू शकता तुम्ही.
दोन एक सबस्क्राईब पळून गेलो.
चला मग आता पुढं आम्ही या काय रे?
मंदिराकडे जायचा रस्ता पुढची पुढची समोर लय गर्दी पण.
अरे.
हा चला, राहुल व्हिडिओ काढायचा, थांबा.
त्याला खायचं, पाणी प्यायचं पण सोय आणि प्रसादाची पण सोय करून दिलेली. तुम्ही बघू शकता, ते पण सोय आहे.
फायनली देवापाशी आमचं दर्शन झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, आपण आता इथला व्ह्यू कसा आहे ते कॅप्चर करून तुम्हाला दाखवणार आहे. चला मग, असंच पुढं जाऊ. चला मग पुढं.
फायनली आपण मंदिराच्या मागे आलेलो. मागचा व्ह्यू तुम्ही पण पाहू शकता कसे ते बघायला तुम्हाला बघू शकता कसे निसर्ग आहे ते तुम्हाला दाखवणार आहे, ते पण बघा. चला
आपण बघू शकता आज जत्रा आहे सोमवारी, ते सोमवार भरते रानामध्ये, ते पण बघू शकता गर्दी आहे जास्त, आपण बघू शकता. चला मग असेच आपण आता पुढं पण तुम्हाला दाखवणार आहोत.
हे आपण बघू शकतो मागं पाण्याचं कुंड आहे, ते पण तुम्हाला पाहू शकता. पाणी थोडं आहे, ते आपल्याला पाऊस चांगला चालू झाला तर भरणं बघायला भेटत आहे. ते पण नितळ पाणी राहतं, ते पण बघू शकता.
इकडं उंच डोंगर नाही.
निघणार
राजा, इथं असं किती फार मैदान होईल ना. बाप उडून जाय आता डायरेक्ट घरात जाऊन लँडिंग करा.
पूर्व दिशेलाच आपल्याला महादेवाची पिंड आहे पिंपळाखाली, त्याचं पण दर्शन घ्यायला जाणार आहोत. ते पण आपण दर्शन घ्या. नंतरला पण तुम्हाला कसं आहे ते दाखवणार आहे. चला मग टाईम वेस्ट करता आपण जाऊ दर्शन घ्यायला.
माझा
माये नाही.
येटा मा आहे ना.
मित्रांनो, एकदम शांत वातावरणामध्ये मी आलेलो आहोत वरातल्या साईडला, तुम्ही बघू शकता. ते आपण त्याचा आनंद निवांतमध्ये घ्यायला.
ते टेकडा जायचं का रे? त्या मोकार बघ दिसा मग गबाळ हिरवा तुझ्या.
तिकडे मोरा.
हा.
असंच निसर्गाची मजा घेत घेत आपण आता पुढे जाणार आहे. पुढं प्रवास केला करा म्हणजे आता जंगलामध्ये प्रवास करायचे ते बघू शकता. चला मग पुढे जाऊ असंच प्रवास करीत करीत.
अरे हिंडायला पाहिजे. फायनली आपण आता खाली चाललेलो आहोत जंगलमध्ये फिरायला. कसं आहे ते निसर्गात तुम्हाला दाखवणार आहे खाली पण. जंगलामुळं आपल्याला कसं आहे ते व्ह्यू तुम्हाला नक्की दाखव. चला मग आम्ही दोघं जण आलेलो आहोत भटकासाठी. असंच भटका भटकत आता खाली जाऊ, कसं आहे पाहू. का बडा होता.
हॅलो, आम्ही जंगलात आहेत बा. काय घ्यायचंय? मग आले आलो तुम्ही पाणीकडे जंगलात.
हे बघू शकता आपण हे जंगलामध्ये आलेलो आहोत, पण आपल्याला सापाची त्यां भीती भीतीमुळं आपण जरा जपून चाललेलो आहोत खाली. कसं आहे ते तुम्हाला तुम्ही बघू शकता. पावसामुळे आपल्याला हिरवागार झालं, त्यामुळं काही जनावरं पण बघायला भेटतील, त्याच्यामुळे आपण जरा काळजीपूर्वक चाललेलो आहोत. चला मग पुढं जाऊ.
राजा पडेल झाडा पण पायऱ्या वाटते इकडून
अरे पडे ना.
पायऱ्या वाटते इकडून.
हां डाय तुटून पडला.
होय, दोन फाटा फुटता
कशी वाटणं जायचं
काशे इधर से चल, इकडून जरा मोठा फाटा होता.
नाही. आपल्या जंगलामुळे आपल्याला झाडामध्ये कसं आहे ते तुम्हाला बघू शकता, पूर्ण सावली आहे, त्यामुळे आपल्याला मस्त येऊ राहिलं आहे. आणि आमचं लॉग असं शेवट पण तुम्ही बघा चला. आणि तुम्ही पण या एखाद्या सोमवारी बघायला बाळेश्वरला जत्रा भरते, जत्रा पण बघायला या. आणि कसं आहे ते व्ह्यू पण निसर्ग पण तुम्ही देखून जा आणि त्याचा एन्जॉय करत जा. ते आपण पुढे आलेलो आहोत आणि तेच व्ह्यू आपण कॅप्चर करून तुम्हाला दाखवणार आहोत. तुम्ही पण पूर्ण एन्जॉय करा. चला म्हणजे
मैदान लय भारी ना.
मैदान नाही खतरनाक आहे.
जंगल में
शहरों में चोर हम चले हैं कुछ तो खोजने के लिए. खोजने के लिए काय काय मिलता है हम ढूंढेंगे. चलो ढूंढते हैं.
मग थोडीच माणूस डेअरिंग करीत.
डेअरिंग करतो भूदान असले का घाबरत ना एक.
आता आपण दोघ आहे, आता थोडीच डेअरिंग करून का नाही माणूस लिहिलं मग गडी माणसाला घेऊन देत ना.
हे ते कुठं आहे ना कुठे गेलं?
आम्ही आता प्रवास करीत करीत मोकार लांब आलेला आहोत. तुम्ही बघू शकता झाडा जंगलामधून ते झाडं तुम्ही बघू शकता कसे, त्याच पण कसे अडचणीतून जायचं आपल्याला ते पण बघू शकता. चला मग असंच लॉग बघ बघत चला, जंगलातून ॲडव्हेंचर खतरनाक होणार आहे ते बघू चला. हे पक्ष्यांचा पण आवाज येतो ते पण बघा, ऐकू येते तुम्हाला पण. चला मग पुढं
राया झाड नेमकं वाढलंय का वाळेल आहे?
काय जरा
सांग ना मग. वाढलंय आणि वाळेलय, तुझा वाढलंय. एक पार्टी वाढले, एक पार्टी वाळेलय, कोडा निम्मा वाळेलय निम्मा वाढलं. आणि आता तुझा आता माझं दाव माझं पलटी मार.
काय माहिती पण आपण चाललो कशी गोष्टीत
पावसात काय वाटत ना.
पावसाचा
त्या फुलं आले का मला ओळखून नाही.
नाही ते फुलाचा कलर बनवता ना यार, सिम गेला आहे का माहीत?
काय रे पांढऱ्या गाडीत तिकडं
आम्ही लय बनवूया तिकडे. बोल ना,
काय पत्तले का नाही वाटत जरा
हिला काय वेगळंच आहे काय बघा
बारीक.
बारीक इला का
अरे बारीकचा डोंगर आहे, आपण इतक्यात उतरून जाऊन ना.
अरे मग येट काल कुठं तरी आपण ना रे त्या यात देखला ना
काय
कोणा देखला का रे ते इट ना खाल्ली धबधबा.
इथं
मित्रांनो मग कसा वाटला इथला लॉग आपल्याला ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. चला मग असंच तुम्हाला व्ह्यू आज पुढं दाखवणार आहे आणि आपला लॉग एन्जॉय करत पुढं पुढं देखत चला. चला मग आपले चॅनल पण सपोर्ट करा. चला असंच मग बघू कसं आहे ते व्ह्यू तुम्हाला आज दाखवणार आहे.
झाला का नाही? ओके मग येतो नाही लवकर, इकडे लय भारी लोकेशन आहे.
झाडवान
हा. लय दिवस आहे ना लवकर हिंडायचंय.
तर मग खाली गाडी करून ये ना.
तुम्ही का आले आमची संघ?
हे मला फुला काय रे
तुला दे काय तू आमची नाही तू होता ना खरी.
आपण होतो ना रे.
लयच भारी रे.
पण या फुला काय माहित काय ओळखूच नाही तुम्हाला.
मध्ये केला होता तुला. आपल्या इकडे उगतात
पण मागे माझी माशी देखली मोठी रे.
मागेच ना.
हां
हात थर धरला का त्याचा येतो.
तसं तो असं हल्लो काहीच वाहत नाही पण का.
मित्रांनो, कसा वाटला आमचा बाळेश्वर लाग? बाळेश्वरला या सोमवारी, प्रत्येक सोमवारी बघायला आहे जत्रा भरती, ती जत्रा पण तुम्ही बघू शकता आणि इकडला व्ह्यू पण बघू शकता डोंगरात फिरत फिरत आल्यावर. चला मग आपला व्हिडिओ असंच कंटिन्यू करा. चला मग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नका विसरू. चला मग बेल आयकॉन पण विसरू नका दाबायला. चला मग व्हिडिओ असे नवीन ठिकाणी. Bye bye.
दोन्ही हातानं वाटलं जामदार आहे, थरारला नाही पाहिजे होत तसं तसं. आणि असं हलवला तर काय नाही असं होत तसं यार. रो वाटत नाही यार जरा.